श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्रीराम कृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत तुळस वाढत का नाही. तुळशीची पाने इवलिशी वाढतच नाहीत, करा 8 उपाय, तुळस वाढेल मस्त. तुळशीचे रोप आपल्या सगळ्यांच्याच घरात असतेच, फक्त धार्मिकदृष्ट्याच नाही तर आपले आरोग्य आणि पर्यावरणाची योग्य ती काळजी घेण्यासाठी तुळशीचे रोप लावणे अधिक फायदेशीर असते. तुळशीचे रोप घरात लावल्याने घर प्रसन्न राहते, सोबतच आजूबाजूची हवा शुद्ध ठेवण्याचे काम देखील हे इवलेसे रोप करते. तुळशीचे रोप कुंडीत लावल्याने बरेचदा त्याची वाढ योग्य पद्धतीने होत नाही. इतकेच नाही तर कधी या रोपाची योग्य ती काळजी घेऊन देखील रोप कोमेजून जाते, तर कधी तुळशीच्या रोपाला अगदी लहान लहान पाने येतात, परंतु त्यांची वाढ नीट होत नाही. अशा वेळी आपण तुळशीच्या रोपाची तसेच पानांची योग्य ती वाढ होण्यासाठी कोणते घरगुती उपाय करू शकतो ते पाहूयात. तुळशीचे रोप कुंडीत लावताना योग्य मातीची निवड करावी. मातीमध्ये भरपूर प्रमाणात पोषक तत्व असतील अशाच मातीची निवड करावी. तुळशीच्या रोपाला दर 15 दिवसांनी शेणखत घालावे. शेणखत मातीची पोषण मूल्ये अधिक वाढवण्यास मदत करतात. यामुळे माती अधिक सुपीक बनते, त्यामुळे तुळशीची वाढ भरभर आणि चांगली होते. वापरलेली चहा पावडर व्यवस्थित सुकवून मातीत मिसळावी. यामुळे मातीतील मिनरल्सचे प्रमाण वाढून तुळशीच्या रोपाची वाढ चांगली होते. केळ्याच्या सालींचे लहान लहान तुकडे करून मातीत मिसळावे. केळ्याच्या सालीत भरपूर प्रमाणात पोषक तत्व आणि पोटॅशियम असते. यामुळे तुळशीच्या पानांची वाढ होऊन त्यांचा आकार देखील वाढतो. तुळशीच्या रोपाला भरपूर ऊन मिळणे खूप गरजेचं आहे. स्वच्छ, मोकळ्या सूर्यप्रकाशात ती अधिक जोमाने वाढते. त्यामुळे तुळशीला अशा ठिकाणी ठेवा जिथे दिवसातला जास्तीत जास्त वेळ तिला थेट सूर्यप्रकाश मिळेल. तुळशीच्या रोपाला दिवसांतून किमान 6 ते 8 तास सूर्यप्रकाश मिळणे आवश्यक असते, तरच तिच्या पानांची वाढ चांगली होते. काही वेळा तुळशीला भरपूर पाणी घातले जाते, पण तुळशीला खूप जास्त पाणी घालू नये. तुळशीच्या कुंडीतून पाणी बाहेर येणार नाही किंवा माती सुकली असेल तर तेवढ्याच प्रमाणात पाणी घालावे. कमी ऊन आणि अति जास्त पाणी ह्या दोन गोष्टींमुळे तुळशीची चांगली वाढ होत नाही. जुनी आणि सुकलेली पानं वेळीच छाटून टाका. यामुळे नवीन पान आकाराने अधिक मोठी आणि चांगली येण्यास मदत मिळते. नारळाचा काथ्या जाळून त्याची तयार राख मातीत मिसळल्याने तुळशीच्या पानांची वाढ चांगली आणि लवकर होते.